जाडसर असं पीठ दळून घ्यायचं हे, आणि हे पीठ चाळलं ना की हे बाजूला काढायचं. आणि हे पण आपल्याला पाकडून घ्यायचं आहे. हे पण पाकडून ह्यातच टाकायचं आहे निवडून. हे बघायचं ह्याच्यामध्ये काय काय नाही, ह्याच्यामध्ये पाकडून घेते मी ह्याला आता. हे पण मी आता ह्याच्यातच टाकणार आहे पाकडून घेतलेलं. जिरं आहे, भरपूर असं जिरं आहे, हलकंसं फक्त गरम केलेलं आहे आणि थोडंसं ओवा टाकलाय. ओवा किंचितच टाकायचा, जास्त नाही टाकायचा, नाही टाकला तरी चालेल. जिरं घालूयात आपण ह्याच्यात. हा लसूण आहे, मी सोलून ठेवलेला आहे. आता एवढं लसूण आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घ्यायचं आहे. सांडग्यासाठी मी काय केलेलं आहे, सांडग्यासाठी 1 किलो डाळ जाडसर दळून आणली. 1 किलो डाळीमध्ये मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1 पाव मुगाची डाळ घेतली आहे. काही ठिकाणी फक्त मटकीच्या डाळीची सुद्धा सांडगे करतात. 1 किलो मटकीची डाळ, अर्धा किलो चणा डाळ, 1 पाव मूग डाळ असा प्रकारे मी ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे वाटून तुमच्यासमोरच. आणि आता मी टाकते चवीपुरतं मीठ टाकते ह्याच्यामध्ये आणि मी ही लाल चटणी टाकते चवीप्रमाणे. आता मी 2 चमचे टाकली आहे, पुरे झाले 2 चमचे असं मला वाटतंय. जास्त तिखट नको आहेत आपल्याला. झणझणीत आणि चमचमीत असे सांडगे करणार आहोत आपण. ह्याच्यासाठी मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात लसूण घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता लसूण किती घेतला आहे. लसणाशिवाय नाही टेस्टच नाही. लसूण आणि जिरं हे आणि मीठ हे समप्रमाणात पडलं की वा क्या बात आहे. हे पहा, आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ ना मळून असं भिजायला ठेवायचं, घट्टसर याचा गोळा करायचा कणकीच्या गोळ्यासारखा, आणि आपली बाकीची काही कामं होईपर्यंत हे पीठ भिजून द्यायचं. मी चाळून, तुम्ही म्हणाल ही चाळून घेतलं, तुम्ही म्हणत असाल चाळलेलं पीठ आणि पुन्हा त्यात का टाकलं, तर मी ह्याच्यासाठीच टाकलं. ह्याच्यामध्ये चाळून घेतलं आणि तो जाडसर भरडा मी बाजूला का काढला, त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये काही आपल्याला कचरा दिसू शकतो, काही डाळीचे डोळे वगैरे राहिलेले आहेत किंवा हरभऱ्याची डाळ कुठेतरी एखादी राहिली असेल तर हरभऱ्याची मोठी डाळ असू शकते, म्हणूनसाठी मी ते मग ते चाळ बाजूला काढला, पाखडला, नीट केला आणि परत याच्यात टाकला. वाह, काय सुगंध येतोय.
पीठ मळतानाच मला राहवत नाहीये, खूप छान सुगंध येतोय. मी या ठिकाणी हळद पण घालतीये. हळद घरची आहे दळलेली, कमी जास्त पण चालू शकते, कारण का विकतची हळद जास्त झाली की कडू लागते, म्हणून मी हळद घरीच दळून ठेवते. आता आपण हे मिक्स करून बघूया आणि ह्याचं चव पण बघूया की आपल्या सांडग्याचं पीठ कसं झालंय. आणि चांगलं तास 2 तास भिजून द्यायचं, 3 तास भिजलं तरी हरकत नाहीये, पण भरपूर भिजून द्यायचं. पहा आता मी ह्याला सर्व एकत्र करते. आता आपण ह्याला 2-3 तास भिजत ठेवूया बाकीची कामं होईपर्यंत.
तर हे पीठ असं आपण हे आता हे थोडं थोडं घ्यायचं, जसं लागतंय तसं असं पीठ घ्यायचं आणि असं मळायचं, परत असं मळून घ्यायचं थोडं थोडं पीठ असं.
मटकीची डाळ, 1 किलो मटकीची डाळ, 1 पाव मुगाची डाळ आणि 1 पाव हरभऱ्याची चण्याची डाळ. ते मी सगळं बोलते त्याच्यामध्ये, डाळीची भाजी सगळं त्यात.
खूप छान असं ह्याचा सुगंध भरपूर असं दरवळतोय, लसूण जिरी क्या बात आहे.
झालाय का म्हणजे गाडीवर थोडा. हा.
हे पहा, मी असं थोडंसं पाण्यात म्हणजे हे
काय तर मग गाडीवर घेत नाही काय
नाही आता मोठ्या लांब लांब पाठवतच नाही म्हणून.
असू दे, चल काय हातरायसारखंच नाही घेतलेलं मी येडवाकडं असं.
आता आपण अशा प्रकारचे सांडगे घालूयात. हे असे एकदम दाट आणि असे बारीक सांडगे तोडायचे.
पहा आपले सांडगे, बघा किती छान सांडगे, अगदी नाजूक बारीक. एका हाताला आणि चार हाताला फरक आहे. 4-5 जणींनी पटापट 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 झाले तोडून, अगदी 15 ते 20 मिनिटात, अर्ध्या तासामध्ये झाले. हे आपलं उन्हाळ्या कामाचाच हा कपडा आहे. मी दरवर्षी त्याला काम झाले की धुवून ठेवते झाकून.